नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई अदा करावा. सुधारित पीक विमा योजनेत एक रुपया पीक विमासह नैसर्गिक आपत्ती, स्थानिक प्रतिकूल हवामान, पीक कापणी आदी टिगर समाविष्ट करावेत. या आणि अन्य मागण्यांबाबत शेतकरी संघर्ष समिती आक्रमक झाली असून त्यांनी जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलं आहे. या संदर्भात देण्यात आलेल्या निवेदनाची प्रतिकॉपी देशाचे प्रधानमंत्री, कृषीमंत्री यांच्यासह राज्याच्या मुख्यमंत्र्यांना देखील पाठवण्यात येणार आहे. यामध्ये पीक विमा योजनेची पुनर्रचना करण्याची मागणी करण्यात आली आहे. सोबतच विधानसभा निवडणुकीत कर्जमाफी देण्याचे दिलेले आश्वासन अद्यापही सरकारने पाळले नाही. आर्थिक विवंचनेतून आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची सुटका करण्यासाठी संपूर्ण शेतकरी कर्जमुक्ती मागणी आणि परभणी जिल्ह्यातील सर्व आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना सन दोन हजार तेवीस ते चोवीस आणि सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस खरीप व रब्बी हंगामातील पीक विमा तात्काळ अदा करा. एक रुपयात पीक विमा योजना पूर्ववत लागू करा. शेती अवजारावरील जी एस टी कर रद्द करा. निवडणुकीत दिलेल्या आश्वासनानुसार शेतकऱ्यांचे आणि शेतमजुरांचे पीक कर्ज, सिंचन कर्ज, ट्रॅक्टर कर्ज, गृहकर्ज इत्यादी सर्व प्रकारचे कर्ज माफ करावे. हमा हवामान नोंदी व पीक कापणी प्रयोग करताना गाव हा घटक निर्धारित करावा. गाव हे पीक विमा घटक ठरवा. नुकसान भरपाई कालबाह्य उंबरठा उत्पन्नाऐवजी बियाणे कंपनीने व कृषी विद्यापीठाने निदर्शित उत्पादनावर निश्चित करा. उपग्रहाद्वारे निश्चित करण्यात येणाऱ्या निदर्शकांची N D V I, N D W I मर्यादा केवळ पासष्ट टक्के अचूकतावर आधारित निकष रद्दबादल करा. या आणि अन्य मागण्या या समावेश केल्या आहेत.
च्या वतीनं पीक विमा, कर्जमुक्ती आणि अन्य प्रश्नांबद्दल निवेदन माननीय जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं. मुद्दा असा आहे की जे अतिवृष्टी झाली, संपूर्ण परभणी जिल्ह्याला अतिवृष्टीचं अनुदान मिळालं, परंतु पीक विमा देताना मात्र शासनानं ते धोरण ठेवलं नाही. काहींना संपूर्ण पीक विमा मिळाला आणि काहींना सरसकट विमा दिला. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या ठिकाणी खरंच खूप पिकसा नुकसान झालं पिकाचं, कुठंही नीट पंचनामे त्या ठिकाणी झालेले नाहीत आणि जेवढं नुकसान झालं तेवढं शेतकऱ्यांना नुकसान भरपाई पीक विम्याची मिळालेली नाही. येत्या काळामध्ये आमचं म्हणणं आहे की सरसकट सगळ्यांना विमा मिळाला पाहिजे. बाधित क्षेत्र हे सव्वीस जून दोन हजार तेवीसच्या जी आरनुसार हे जास्त आहे. तक्रारी देखील पुरेशा आलेल्या आहेत, परंतु विमा कंपन्यांनी त्या काळामध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चर परभणी जिल्ह्यात तयार करायला पाहिजे होतं ते न केल्यामुळं तक्रारी किती झाल्या नेमका त्याचा आकडा कृषी विभाग सांगायला तयार नाही. हे पारदर्शकपणे सगळ्यांना कळलं पाहिजे. आणि जर बाधित क्षेत्र पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त असेल तर सरसकट सगळ्यांना विमा मिळाला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सरकार एक रुपयाचा विमा बंद करत आहे, जणू काही शेतकऱ्यांनीच चुना लावला, परंतु ही अर्धवट गोष्ट आहे, ही चुकीची गोष्ट आहे आणि आमचं म्हणणं आहे की एक रुपयाचा विमा चालू राहायला पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, उंबरठा उत्पन्न हे आउटडेटेड गोष्ट आहे. जे कृषी विद्यापीठात बियाणे आहेत, बियाणे कंपन्या आहेत, त्या जे म्हणतात की आमचं बी पेरल्यानंतर इतका उतारा येईल, त्यानुसार उत्पन्न गृहीत धरून आम शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि सात मेला जी काही जिल्हाधिकाऱ्यांनी मीटिंग इथं घेतली होती त्या बैठकीला वेगवेगळे शेतकरी प्रतिनिधी उपस्थित होते. आमचं असं म्हणणं आहे की त्या ठिकाणी पीक विमा कंपनीला जे आदेश दिलेले आहेत त्या आदेशाची त्यांनी संपूर्णपणे अंमलबजावणी करावी, एवढंच आमचं म्हणणं आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.